हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Understand. Understandचा मराठीत अर्थ अर्थ समजणे, डोक्यात शिरणे, आकलन होणे, धरून चालणे, समज होणे, अध्याहत असणे, कारण कळणे, लक्षात येणे, माहीत असणे, समजून घेणे, सहानुभूतीने वागणे, स्वभाव मन ओळखणे होत आहे. Understandला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I don't understand what he is trying to say. दुसरा वाक्य आहे, Everyone must understand the necessity of the education. तिसरा वाक्य आहे, No one can understand how I really feel. चौथा वाक्य आहे, A good teacher must understand children.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.